कोयता बाळगून ST स्थानकावर वावरणाऱ्या इसमास ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे.
पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सराईत गुन्हेगार आणि अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे आणि पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक हे सोलापूर तालुका पोलीस ठाणे आवारातील स्थानिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात हजर असताना पोलीस कॉन्स्टेबल अजय वाघमारे यांना मिळालेल्या माहितीनुसार सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट येथील बसस्टॉपजवळ लक्ष्मण चंद्राम पुजारी हा कोयता घेऊन थांबला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यास ताब्यात घेताच त्याच्याकडे लोखंडी कोयता आढळून आला. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाणे इथं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, रविराज कांबळे, शिवाजी घोळवे, मोहम्मद इसाक मुजावर, प्रकाश कारटकर, अनवर अत्तार, अजय वाघमारे, यश देवकाते यांनी पार पाडली.